जुन्या आठवणींना उजाळा, सत्य कथा, भाग एकशे अडुसष्ट. लेखक राजेंद्र ल हाणू जाधव, अभिवाचन राजेंद्र ल हाणू जाधव. बऱ्याच दिवसापासून आमचे वडील ओम शांतीमध्ये जात होते. ओम शांतीमध्ये रोजचं जाणं येणं असायचं. सकाळी पाच वाजता उठून आंघोळ वगैरे करून, देवपूजा वगैरे करून घरातील, आणि नंतर परत सकाळीच निघोजमधील मराठी शाळेसमोर ओम शांतीचे सर्वजण येऊन बसायचे. सेवेकरी तिथे बसायचे, त्यांचे योगासने वगैरे चालायची आणि नंतर प्रवचन वगैरे, व्याख्यान वगैरे, मार्गदर्शन चालायचं. आणि त्यानंतर परत संध्याकाळी सहा साडेसहा वाजता परत कार्यक्रम, धार्मिक कार्यक्रम तिथे चालायचा. बरेच दिवस तेथील सर्वच जण त्या ठिकाणी मराठी शाळेसमोर त्या पडवीमध्ये बसायची. चांगले दोन शब्द ऐकायला मिळावे म्हणून बरेच लोकांचे एक काहीतरी मिळावं, काहीतरी भेटावं आपल्याला, काहीतरी चांगले संस्कार मिळावे, दोन गोष्टी ज्ञानाच्या मिळाव्या म्हणून झटपट असते, खटपट असते, ते घराचे पूर्ण काम पटापट आवरून निघून ते व्याख्यान ऐकण्यासाठी, शिवबाबाची महंती ऐकण्यासाठी ओम शांतीमध्ये जात होती. म्हातारे, वयस्कर सर्वच सेवेकरी त्या ठिकाणी जायची. आमची आई, दा वडील हे नित्यनियमाने ओम शांतीचे सेवेकरी बनले होते. मी ओम शांत ओम शांतीचे सर्व पुस्तके जवळून पाहत होतो. वडिलांना दर महिन्याला, पंधरा दिवसाला मासिकं येत होती, ते पुस्तकं येत होती. त्या पुस्तकामध्ये सर्व काही घडामोडी लिहिलेल्या होत्या. प्रत्येक ठिकाणचे ती वागणी, बोलणी, ते संस्कार. परमेश्वर आहे, देव आहे, भगवान आहे, ईश्वर आहे, चराचरात तो भरलेला आहे, हे ते सांगत होते आणि ते खरोखर आहे हेही मान्य करण्यास काही हरकत नाही असे त्यावेळेस ते सांगत होते. तिथं त्या प्रवचनामध्ये बोलत होते. हे मी जवळून ऐकत होतो. कामाला जायचो आणि घरी आल्यानंतर आई वडील मला ह्या गोष्टी सांगत होत्या. मी जवळून ते ऐकत होतो. प्रत्येक वेळेस ज्ञानाच्या गोष्टी ऐकणं हे मोलाचं भाग्याचं काम असतं, हे भाग्याचं असतं. प्रत्येक क्षेत्रामध्ये, कुठल्याही क्षेत्रामध्ये ज्ञान संपादन करणं म्हणजे एक प्रकारचा अनमोल ठेवा असतो आणि तो ठेवा जपण्यासाठी फार कष्ट करावे लागतात. मी साई दर्शनमधून ड्युटी करून आलो की घरी ते मासिक चाळायचो, ते पुस्तकं ऐकाय वाचायचो. त्या पुस्तकामधील त्यांचे ते लिखाण, अनमोल ठेव बरेच काही सांगून जात होते. ईश्वर प्राप्ती करण्यासाठी फार खटपट करावी लागते हे त्यामधून कळाले होते. सुरक्षा रक्षकाचे काम करता करता मला ह्या ज्ञानाच्या गोष्टी ज्ञानाच्या गोष्टी मिळत होत्या. मीही ते वाचन करत होतो. सर्व पुस्तके मी जवळून पाहत होतो.